प्रत्येकजण म्हणतो द्राक्षबाग सध्या अ, परवडत नाही, परवडत नाही, पण हे तीन एकरपासून ते आज तेरा एकरचा प्रवास सगळा द्राक्षबागेवरतीच झालेला आहे. एवढंच. नमस्कार, मी हरिश्चंद्र मधुकर जाधव, राहणार आखुणी, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर. तर माझ्याकडे टोटल दहा एकर अ, द्राक्षबाग आहे. तर त्यामध्ये S S N, R K, Anushka, Manik Chaman या व्हरायटी आहेत. तर अ, मी साधारण सतरा ते अठरा वर्षापासून द्राक्षबाग पाहतो आहे. त्याच्या अगोदर माझे वडील पाहत होते. सुरुवातीला वडील अ, ज्यावेळेस डिवायडेड झाले त्यावेळेस माझ्याकडे अ, तीन एकर द्राक्षबाग होती. त्या तीन एकर द्राक्षबाग अ, सुरुवातीला सोनाका आणि माणिक चमन या दोनच व्हरायट्या होत्या. त्यानंतर मग आम्ही त्यात उत्पन्न घेत घेत मग याच्यानंतर अ, नवीन द्राक्षबाग वाढवायला चालू केली. तर नंतर मग आम्ही R K, S S N ह्या व्हरायट्या वाढवत वाढवत आत्ता दहा एकर द्राक्षबाग आहे. तर आत्ता मला याच्यातून एकरी साधारणतः अठरा अठरा टनापर्यंत ॲव्हरेज मिळत आहे मालाचं, चांगली क्वालिटी. तर सरासरी चाळीस पन्नास याचं ॲव्हरेजने उत्पन्न निघतं, म्हणजे रेट आहे. तर एकरी साधारणतः सात सहा लाख, सात लाख, आठ लाखापर्यंत उत्पन्न मिळतं. तर त्यातून दोन ते अडीच लाख रुपये खर्च होतो, बाकीचा नफा राहतो. तर माझ्याकडे सुरुवातीला तीन एकर द्राक्षबाग होती. तर त्या तीन एकरच्या उत्पन्नावरती मग जमीन घेत घेत आत्ता माझ्याकडे जवळजवळ तेरा एकर जमीन झालेली आहे. तर त्या जमिनीमध्ये मी प्रत्येक वर्षी जमीन घेऊन डेव्हलप करून द्राक्षबाग वाढवत वाढवत आत्ता दहा एकर द्राक्षबाग आणि एक एकरचं शेततळं आहे. तर त्या शेततळ्याला पुन्हा जवळजवळ चार ते पाच किलोमीटरवरून पाईपलाईन, पाणी, विहीर या असं पूर्ण त्याचं द्राक्षबागेचं नियोजन करत आहे. पुन्हा प्रत्येक द्राक्षबागेला ड्रीप असेल, पुन्हा ते पाईपलाईन असेल, ही टोटल दरवर्षी माझ्या तो खर्च हा द्राक्षबागेतूनच भागवतो आहे. माझं म्हणजे दुसरा सोर्स नाही, बागेशिवाय दुसरा माझ्याकडे दुसरा सोर्स नाही आहे. पुन्हा दोन ब्लोअर झाले, ट्रॅक्टर दोन आहेत, सहाशे लिटरचा ब्लोअर आणि ट्रॅक्टर असे त्या बागेचं बागेच्या उत्पन्नावरच आहे. परत अ, दोनशे लिटरचा ब्लोअर आणि एक ट्रॅक्टर, असे दोन ट्रॅक्टर आणि दोन ब्लोअर आहेत. आणि आत्ता नवीन अ, म्हटलं तर आता अ, द्राक्ष बागेवरच म्हणायचं की अ, गाडी फोर व्हीलरचं एक नियोजन आहे सध्या. असं अ, प्रत्येकजण म्हणतो द्राक्ष बाग सध्या अ, परवडत नाही, परवडत नाही, पण अ, हे तीन एकरपासून ते आज तेरा एकरचा प्रवास सगळा द्राक्ष बागेवरतीच झालेला आहे. एवढंच अ, मला सांगायचं आहे की अ, द्राक्ष बाग अशी तोट्यात नाही, पूर्ण नियोजन त्याचं जर व्यवस्थित केलं तर फायद्याची शेती आहे. तर अ, द्राक्ष बाग अ, बागेसाठी मला श्रीराम कृषी सेवा केंद्राचे प्रोप्रायटर सौदागर जाधव यांच्या मार्गदर्शनाखालीच तसेच अ, सुमित बोर्डे यांचे मार्गदर्शन लाभले. तसेच अ, आयडियल फाउंडेशनचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.